युआर वॉचिंग अहमदनगर City Channel. त्या महाराष्ट्र केसरीच्या स्वागताचे फलक संपूर्ण आहिल्यानगर शहरामध्ये संपूर्ण आहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आज आपल्या संग्रामबाईंच्या माध्यमातून कुस्तीचे स्वागताचे फलक हे सदुतर लावलेले असताना आज काही ज्यादी वृत्ती ज्यांना भगव्याची अडचण झाल्यासारखे दिसून येते ज्यांच्या पार्श्वमध्ये काही दम न राहिला ते घाणेडे कृत्य जे रस्त्यावर जाऊन थुकणे असन बोर्डवर फाडणे असन हे जे असे काही घाणेडे प्रकार काही ज्या वृत्तीकडून करत असतील तर त्यांना आम्ही सर्व संग्रामबाईंचे कार्यकर्ते व सर्व आम्ही हिंदूप्रेमी एक सांगू इच्छितो जे काय करायचं असेल ते समोर येऊन करा असे घाणेडे प्रकार हे नगर शहरामध्ये नगरमध्ये कद्यापियी आम्ही सहन करून घेणार नाही आणि आज आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांना आम्ही एक निवेदन देऊ इच्छितो जर तुमच्याकडून जर कुठल्या प्रकारची कारवाई होत नसेल तर आम्हाला प्रत्यक्षात खाली उतरून कारवाई करायची करायची वेळ आज आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये निर्माण झालेली आहे आणि जर कोणाला वाटत असेल हे थुकल्याने काय आमच्यावर काही फरक पडत असेल तर त्यांनी हे समोरासमोर येऊन कृत्य करायचं आणि येणारे जे काही जे घाणेडे कृत्य करणारे जे काही ज्यादी वृत्तीचे लोक आहेत ज्यांना भगव्याच्या अडचण निर्माण आज झालेली आहे तर त्यांना आम्ही एक आव्हान देऊ इच्छितो जे काय करायचं असेल ते समोर समोर येऊन करा असं घालणारे प्रकार आमच्या अहिलानगर शहरामध्ये कदापि आम्ही सहन करू घेणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये जे काय आता आहिल्यानगर शहरामध्ये अतिक्रमण असेल व यांची जी काही मोगलाई माजलेली आहे ती मोगलाई मोडी मोडीत काढायचं काम हे आम्ही सर्व हिंदू कार्यकर्त्यांच्या माध्यमातून लवकरच आहिल्यानगर शहरामध्ये करणार आहोत अहिल्यानगर शहरामध्ये महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा चालू आहे या कुस्ती स्पर्धेसाठी या जिल्ह्याच्या भूषण म्हणून या जिल्ह्याला भूषण म्हणून असा एवढ्या मोठ्या कुस्ती स्पर्धा चालू आहे यासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या ठिकाणी येत आहेत त्यांच्या स्वागताचे या ठिकाणी बोर्ड लावले आहेत या बोर्डला मध्ये भगवा कलर लावलेला आहे या भागव्याचा अपमान असेल काही जिहादी वृत्तींकडून हा अपमान केला जातो आहे काही ठिकाणी तुंकल्या जात आहे काही ठिकाणी फाडल्या जात आहे पण मला यांना एकच सांगायचं आहे तुम्हाला या भगव्याचा जर एवढा तिरस्कार असेल किंवा या महायुतीचा एवढा राग असेल तर त्यांनी या समोरासमोरून एकृत्य करावं आणि या महायुतीच्या ज्या योजना असतील त्या योजना घेण्यापासून वंचित राहावं तुम्ही लाडक्या बहिणी योजनेसाठी सगळ्यात पुढे रांगेला असतात आनंदाचा शिधा घ्यायला सगळ्यात पुढं असतात सगळ्या मोदी सरकारचं या महायुतीच्या सगळ्या योजना तुम्हाला पाहिजेत पण यांना मत नको यांचा तिरस्कार करायचा या जिहादी लोकांकडून हे कृत्य चालू आहे या लोकांना आमचं एवढंच आहे आमच्या भगव्याचा अपमान आमच्या नेत्यांचा अपमान आणि या महाराष्ट्राचा अपमान आम्ही कधीच खपून घेणार नाही जर याच्या पुढे कोणी दिसलं तर त्याचं तज्ज्ञ मोडल्याशिवाय आणि ज्यांना कोणाला याचा राग असेल किंवा या भगव्याचा म्हणजे सण होत नसेल त्यांनी खुशाल पाकिस्तानात जावं एवढंच या ठिकाणी आम्ही या ठिकाणी इशारा देतो आणि या महायुतीच्या वतीने यांना एकच सांगतो तुम्हाला जर या एवढा महायुतीचा राग असेल तर मा या सरकारच्या योजना घेणं तुम्ही बंद करा